नवापूर तालुका कडकडीत बंद, आदिवासी महिलेवर झालेल्या सामूहिक अत्याचाराचा प्रकरणी संताप, नवापूर तालुका बंदला शंभर टक्के प्रतिसाद. धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर येथे झालेल्या आदिवासी महिला मजुरावरील सामूहिक बलात्कार प्रकरणी आज आदिवासी संघटनांची नवापूर तालुका बंदची हाक दिली असून या बंदला शहरी आणि ग्रामीण भागात शंभर टक्के प्रतिसाद मिळाला. बंदच्या पार्श्वभूमीवर नवापूर शहर आणि परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. या बंदला नवापूर तालुक्यातील सर्वच राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटनांनी पाठिंबा दिला असून आदिवासी महिलेवर झालेल्या सामूहिक बलात्कार प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी केली असूनही हे प्रकरण जलद गतीत न्यायालयात चालून सदर महिलेला न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. नवापूर तालुक्यातील नवापूर शहर, चिंचपाडा, खांडबारा, विसरवाडी भागातील व्यावसायिकांनी आपले आस्थापने कडकडीत बंद ठेवले. ग्रामीण भागातील अनेक गावांमध्ये निषेध व्यक्त करण्यात आला. नवापूर शहरात मेडिकल वगळता शहर कडकडीत बंद होते. शहरात कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, उपनिरीक्षक मनोज पाटील, विशाल सोनवणे, भाऊसाहेब लांडगे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नवापूर तालुक्यातील एका आदिवासी महिलेवर सव्वीस तारखेला अकरा साडे अकराच्या सुमारास पिंपळनेर या ठिकाणी दोन नराधमांनी एका आदिवासी महिलेवर अतिप्रसंग केलेला आहे, अन्याय अत्याचार केलेला आहे. त्या घटनेचा निषेधार्थ नवापूर उत्सव समिती व समन्वय समितीच्या वतीने एकतीस पाच दोन हजार शुक्रवार रोजी नवापूर तालुका बंदचे आवाहन करण्यात आलेले होते. त्या आव्हान स्वीकारून नवापूर तालुक्यातील तमाम शेतकरी बंधू आणि व्यापारी बंधूंनी या बंदमध्ये सहभागी झाल्याबद्दल आणि बंद कडकडीत बंद करण्यासाठी व्यापारी शेतकरी बंधूंनी सहभाग नोंदवला, त्यासाठी नवापूर तालुका उत्सव समिती व समन्वय समितीच्या वतीने जाहीर आभार मानतो. जय आदिवासी, जय जहान.